नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शिंदे गटाचे तब्बल सात खासदार आणि काँग्रेसचे नऊ आमदार भाजपच्या संपर्कात. राज्यातील दोन मोठ्या नेत्यांच्या दाव्यांनी उडाली राजकारणात खळबळ. काय आहे बातमी, सविस्तर जाणून घेऊया. दरम्यान यावर्षी लोकसभेसह विधानसभा निवडणुकाही होणार आहेत आणि त्यात बहुतेक राजकीय उलथापालथी होतील असे बोलले जात आहे. त्यातच नववर्षाच्या पहिल्याच आठवड्यात दोन बड्या नेत्यांनी मोठे दावे केल्यानंतर राज्यात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होणार की काय अशा चर्चा आता सुरू झाली आहे. राज्यातले काँग्रेसचे नेते satej Patil यांनी केलेल्या दाव्यामुळे शिंदे गटात मोठी खळबळ उडाली आहे. satej Patil म्हणाले की शिंदे गटाचे सात खासदार भाजपच्या गळ्याला लागणार हे आता पक्कं झालंय, तर काँग्रेसचे नऊ आमदार पण भाजपच्या वाटेवर आहे असा दावा केल्यानंतर महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी सांगितले की राज्यातली जनता ही मतदानाची वाट बघत आहे. महाविकास आघाडीला राज्यात स्पष्ट बहुमत मिळणार, तसेच केंद्र सरकारने जी विकसित यात्रा काढली त्याला राजकीय पक्षांनी विरोध करण्याऐवजी जनतेनेच विरोध केला आहे. त्यामुळे सतेज पाटलांनी जे दावे केले ते राजकारणात टिकून राहण्यासाठी असे बोलून मोकळे झाले आहे. असं महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी सतेज पाटलांवर आपल्या आमदारांची खासदारांची लाच वाचवण्यासाठी महायुतीच्या नेत्यांवर हल्लाबोल केलेला आहे. तर येत्या दहा दिवसात जागा वाटपाबाबत महाविकास आघाडीचा फॉर्म्युला स्पष्ट होईल. UddavThackeray यांची शिवसेना, राष्ट्रवादी व काँग्रेस तीनही पक्ष महाराष्ट्रात नक्कीच रेकॉर्ड ब्रेक मताधिक्य घेऊन सत्तेत परत मिळवतील असा विश्वास UddavThackeray गटाचे खासदार संजय राऊत यांनी दाखवल्यामुळे येणाऱ्या दिवसात चित्र स्पष्ट होऊन जाईल की सतेज पाटलांचा दावा किती खरा होता किंवा किती खोटा होता. तर याबद्दल मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, तुमची अनमोल प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्सद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.